हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आता अमृतसरमध्ये आहोत. मित्रांनो, सकाळचे 9 वाजले. तुम्ही पाहू शकता किती धुकं आहे ते बघा तुम्ही.
आणि धुकं, इतकं धुकं आहे की माणूस माणसाला दिसत नाही. आणि थंडी तर
हा, ते प्रचंड प्रचंड अशा धुरा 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 निघतात.
प्रचंड, धुरातून चाललो असं वाटतंय.
असं वाटतं आपण काश्मीरला आहोत. तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेराने मंडळी. अरे बा, हे पहा. हो हा मंडळी, आता मी आणि रेणू जात आहोत जालियनवाला बाग बघायला, कारण आमचे सर्व सहकारी पुढे गेलेत आमचे.
बघायला.
हां, त्यात
मायनस मध्ये चाललोय. त्यामुळे जुती घेऊन घेऊ काय 300 रुपयाची ह्याच्यावर घालायला शूटला आहे ना.
घेऊन टाक. हां, रेणूला एक जुती घ्यायची आहे म्हणून आम्ही ह्या दुकानात आलोत.
कोणते जाती व्हाईट बघ, खूप डार्क होऊन जाईल नाही तर हे बघ, जास्ती ओव्हर होऊन जाते का ह्याच्यावर?
हां चालेल.
ये जैसे एक ही कलर में है ना भैया, ऐसे एक ही कलर में नहीं मिलेगा क्या? ये दिखा दो जरा गोल्डन वाला. हाँ हाँ, ये वाला. हाँ,
आम्ही छोटीशी खरेदी करून पुढे निघालो. आता सरळ चाललो जालियनवाला बागकडे. हे आहे
जेब कतरसे सावध. माझी पर्स दे बाबा तुझ्याकडून.
बापरे, हे पहा मंडळी. मंडळी, ह्या ठिकाणी गॅलरी आहे, तिथून एंट्री आहे. या जालियनवाला बागबद्दल आतमध्ये डिटेलमध्ये माहिती आहे. चल ना, थिएटर आहे. या इतिहासाबद्दल तुम्हाला माहिती मिळते. स्क्रीनवर तुम्हाला दाखवलं जाते, हे पाहू शकता.
बाहेरचं पाहू आपण आहे आपल्याला चित्र कधी पाहायला मिळतात.
प्राचीनकालीन पंजाब तेव्हा कशी संस्कृती होती त्याबद्दल इथे सर्व आहे माहिती. शासन इथे स्क्रीनवर दाखवलं आहे. सर रेणू, हे पहा मंडळी, स्वातंत्र्यवीर सर्व त्यांच्या फोटोज. वाव, किती सुंदर बनवले. आतून पाणी वरती येतो, परत खाली जातं. हे पूर्ण दगडाचं तयार केलेलं आहे, हे पाहू शकता. मंडळी, आम्ही आता सरळ जातो. हे आमचे मंडळी, ह्यांचं पाहून झालेलं आहे, हे बाहेर निघालेत. आलोच आम्ही. हाय करा. हा ब्लॉग मध्ये तुम्ही आलेला आहात. हाय हाय हाय. चला मंडळी, हे पहा, हे हुतात्माचं सिम्बॉल असेल. इथे आतमध्ये हो छोटे छोटे कमळ कमळ आहेत. कृपया अपने जूते उतार कर प्रवेश करें. राऊंड मारू. इकडे जायचं नाही ना?
झालं ना?
हा चल चला, आता असंच बाहेर निघावं लागेल.
नाही नाही, चलो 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 तिकडून जा.
हा मंडळी, त्या साईडने डाव्या साईडने जर आत आला तर तुम्ही असंच चालत चालत इकडे येऊ शकता. खूप साऱ्या गोष्टी तिकडे पाहण्यासारख्या आहेत इतिहासाबद्दल. आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे आम्ही तिकडे जाऊ शकत नाही, कारण आम्हाला आता पुढे जम्मूला निघायचं आहे. आपल्याच दुनियेमध्ये माझी बायको.
बघ ना मग.
चला मंडळी, आता आम्ही खाली उतरतो. ते मंडळी, गोलियों की निशान. हा हे पहा, हा बोर्ड इथे गेलेला आहे. त्या काळामध्ये इथे गोळी मारलेले ठिकाण आहे. हे बघा, पाहू शकता. बापरे, ह्या गोष्टीला कितीतरी वर्ष झालेत. इथे गोळ्या मारल्या होत्या.
तेव्हा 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 तीन छिद्र आहे बघ, 1 2 3, किती फायरिंग अंदाजून केलेली आहे.
हा
मोठे मोठे छिद्र पडले रे. मंडळी, तुम्ही बघू शकता, हे जितके चौकोन इथे दिसत आहे ना, ते सगळे गोळ्यांचे, आणि ते पाहून सुद्धा खराब वाटते.
निशान आहेत.
त्यावेळेस ती ट्रॅजेडी आहे ही. आणि इथे तर खूपच खराब आहे. 1 2
हां, जालियनवाला हत्याकांड खूप मोठी इतिहासातली घटना आहे, आपल्या देशासाठी दुःखद घटना होती. हे तुम्हाला बाजूचं छोटंसं मंदिर काय आहे दाखवतो. इथं आतमध्ये जाण्यास परवानगी नाही, दुरूनच तुम्हाला विटा मारावं लागतं. हे पहा, त्या काळी किती लहान लहान विटा होत्या तेव्हा ते बांधलेलं आहे. इथे पण गोळ्याचे निशाण आहेत. बापरे मंडळी, पाहू शकता. याबद्दल काही लिहिलेलं नाही, त्यामुळे मला ह्याच्याबद्दल काही सांगता येत नाही. पण इथं या भिंतीला गोळ्याचे निशाण आहेत. त्या काळामध्ये. चला मंडळी, आम्ही आता बाहेर निघणार. ह्याला खूप वेळ लागतो पूर्ण पाहण्यासाठी. नेक्स्ट वेळेला नक्की येऊ. आमचा व्हिडिओ आता इथं थांबवणार. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.